हॅलो, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्यासाठी गीत एक घेऊन आलेली आहे. गीताचे बोल आहेत वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. हे सुंदर असं राधे कृष्णाचं गीत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर सर्वांना जय श्री राधे कृष्णा. आणि गायिका तर नाही, पण आवड आहे गाण्याची आणि फारसे आता सरावसुद्धा नाही जरा, तरीसुद्धा आता हळूहळू मी प्रयत्न करेन तुमच्यासोबत असेच गीताचे व्हिडिओ शेअर करण्याचे. तर सरावही होत राहील त्यानिमित्तानं आणि नक्कीच इम्प्रूव्हमेंट हळूहळू होत राहील. तर चला, गीताला आपण सुरुवात करूया. गीत जर माझा जो आवाज आहे किंवा माझे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, जास्त वेळ न दवडता आपण गीताला सुरुवात करू. वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. ढाकामधली मी नार गवळ्याच्या घरची, धडकी एकही उडात नित्य सासरची, तरी माया कमीच होईना तुझ्यावरती, जादू कायाही म्हणावी त्या मनोहरची. भेटीसाठी नाचे मनात मयुरी, भेटीसाठी नाचे मनात मयुरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. झोप नयनाची गेली हरपुनी गेले भान, तन मन ध्यान सारे घेतले मुकुंदान, यावरती उपाय बाई सांगेना कोण, जीव खाली वरती होतो या अशा भ्यान.
त्याची ओढ लागे माझ्या या अंतरी, त्याची ओढ लागे माझ्या या अंतरी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. टपूर चांदण्याची होती मधानी रात, पलंगावरती पहुडले मी होते निद्रेत. असा चोरून लपूनी हळू आला आत, झपकन श्रीधराने धरला ग माझा हात. दचकले स्वप्नात मी झाले बावरी, दचकले स्वप्नात मी झाले बावरी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. विसरता विसरेना त्याची सावळी मूर्ती, आठवण सारखी चळते मजला एकांती. मन मंदिरी बसला त्याची दिगंत कीर्ती, त्याच्या चाहेन इच्छेन नटली धरती. छेडी ते मजला सारी गोकुळ नगरी, छेडी ते मजला सारी गोकुळ नगरी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवितो पावा तो कृष्ण मुरारी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. तर मित्रांनो, अगदी गाण्याचा प्रयत्न केला आहे. फारसे सूर वगैरे लागले नसतील कदाचित, पण मी सराव करत जाईन आणि अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच नेहमीच प्रयत्न करत राहीन. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन गीतासहित. तोपर्यंत धन्यवाद.